दर्जेदार आणि परिपूर्ण वैद्यकीय सुविधा उपलब्ध असणे ही काळाची गरज आहे याची प्रचिती कोरोना काळात आपल्या सर्वांना आली आहे चांगले आणि समृद्ध आरोग्य हीच माणसाची खरी कमाई असते त्यामुळे वैद्यकीय सेवेला विशेष महत्त्व आहे पांढरे कपडे घालून रुग्णांची सेवा करणारा डॉक्टर हा समाजासाठी देवच असतो म्हणून रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे बळीत महत्वाचं मानलं जातं त्याच भावनेतून लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सुरू झालंय त्यामध्ये मातांसाठी आणि बालकांसाठी स्वतंत्र विभाग आपत्कालीन सेवांसाठी चोवीस तास तयारी तसेच हृदयविकार हाडांचे आजार रोग आणि इतर शाखांसाठी तज्ञ उपचार या सर्व सुविधा उपलब्ध झाल्यात अशा पायाभूत आरोग्य सेवा उभारल्यामुळे आपल्या भागातील आरोग्याचा दर्जा खरोखरच उंचावेल आणि नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल होईल त्यामुळे आरोग्य सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल मोलाची भूमिका बजावेल असा विश्वास लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अवधूत बोदमवाड यांनी व्यक्त केला स्वारगेट परिसरातील लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटलचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते गेल्या पन्नास अधिक वैद्यकीय सेवेत कार्यरत असलेल्या मीरा रूपांतर नव्याने सुरू झालेल्या लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांना दर्जेदार आणि सुविधानियुक्त सेवा मिळण्याचा मार्ग सुलभ झाला असल्याचे लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अवधूत बोदमवाड यांनी आवर्जून सांगितले यावेळी लोपमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटलच्या ब्रँड अँबेसिटर अभिनेत्री उर्मिला कानेटकर सिनियर गायनॉकोलॉजिस्ट डॉक्टर अरुणा उमराणीकर डॉक्टर अर्चना साळवे डॉक्टर स्नेहा तिरपुडे डॉ संदीप मोरखंडीकर डॉक्टर विशाल भस्मे आणि सोनाली बोदंबाड यांच्यासह सृष्टी आणि वैद्यकीय क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते मीरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आज मी ओपनिंग सेरेमनीला आज शुभारंभ होतो आहे या सगळ्या या युतीचा म्हणेन मी गेल्या पन्नास वर्षांचा विश्वास असलेलं मीरा लोकमुद्रा हॉस्पिटल हे आज एकत्र येऊन एक छान उपक्रम इथे सुरू होत आहे आणि मला असं वाटतं की आपला प्रत्येकाच्याच आयुष्यात एक फॅमिली डॉक्टर असतो पण फॅमिली हॉस्पिटल आज पहिल्यांदा पुण्यात सुरू झालेला आहे सो खरंच लोकमुद्राच्या समस्त टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांनाच गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा थँक्यूम मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे आपण आता इथे जे पन्नास वर्षाचे लिगेसी असलेलं मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल आता आपण लोपमुद्रा मीरा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आज इनोग्रेट करतो आहे तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनोग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण ह्या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे आणि तुम्ही बघितलातच सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये आमचं ड्रीम आहे ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे आणि वी वॉन्टेड टू गिव्ह अ एमर्जन्सी रेडी हॉस्पिटल फॉर ईच अँड एव्हरी त्यांच्या आयुष्यातल्या कुठल्याही एमर्जन्सीमध्ये आम्ही तयार आहोत विदाऊट आस्किंग एनी क्वेश्चन तर हेच आमचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांना जवळपासच्या सगळ्या वर्गातल्या लोकांना आपण हेल्थची केअर देऊन एमर्जन्सी हेल्प करून आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी इन्क्लुडिंग डायग्नोस्टिक सर्जरी गायनॅक आय व्ही एफ न्यूरोसर्जरी ओ टी आय सी यू सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि आणि आज आपण तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि साथीने ते आपण चालू करत आहे लिंग आहोत की समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आपण कसं कॉन्ट्रीब्युट करू शकतो आणि हेल्थकेअर ॲफोर्डेबल आणणं हेच लोपमुद्राचं हे ध्येय आहे आजच्या काळात हेल्थकेअर ॲफोर्डेबल असणं खूपच गरजेचं आहे आणि एमर्जन्सीमध्ये म्हणजे पहिल्या दोन तासात कुठल्याही हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोकमध्ये दोन तास म्हणजे गोल्डन आवर त्या वेळात लोपमुद्रा तुमच्या फॅमिली म्हणून उभा राहील आणि तुम्हाला ट्रीटमेंट देईल आणि बरं करेल आणि त्यांना जीवापासनं धोक्यापासून वाचवेल हाच आमचा स्वप्न आहे लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही आज इथे आलेलो आहोत अतिशय उत्तम असं हे हॉस्पिटल झालेलं आहे आत्ता तरी सकृतदर्शने चांगलं आहे आणि इथे चांगल्या ट्रीटमेंट्स वगैरे होतीलच याची आम्हाला खात्री आहे तर यांच्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा म्हणजे छान औचित्य साधून लोकमुद्रा मीरा हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि सुनील सरांनी सांगितलं तसं सा सगळा माहोल खूप छान वाटतो आणि एक हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा पॉझिटिव्ह वाईब्ज असणं खूप गरजेचं असतं त्यामुळे या वास्तू त्या आहेत असं वाटतं आणि ट्रीटमेंट्स सगळ्या व्यवस्थित होतीलच आणि डॉक्टर्स खूपच छान आहेत एन्थुजियास्टिक आहेत बऱ्याच वेळा त्यांची वाट पडली त्यामुळे स्नेहा तिरपुडे मी लंग्स स्पेशलिस्ट आहे म्हणजे पल्मनॉलॉजिस्ट आपल्या लंग्सचं इकडे आज जे हॉस्पिटल इनॉग्रेट होतो आहे देर इज अ ब्रॉन्कोस्कोपी स्वीट म्हणजे जिथे आपण दुर्बिनची नळीचा तपास करू शकू आणि ॲलर्जी प्लस स्लीप मेडिसिन प्लस लंग्सचे सगळेही प्रोसिजर करू शकू आणि uh, मी सध्या सिनियर पर्मनॉलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे आणि सगळी प्रकाराची फॅसिलिटीज स्पेशली ॲलर्जीचे किंवा इंटरव्हेन्शन्स रिलेटेड टू पल्मनॉलॉजी सगळेच इथे अवेलेबल असणार आहे डॉक्टर अर्चना साळवे आय एम द पार्ट ऑफ द कोर मॅनेजमेंट टीम ऑफ द लोकमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स आज चार सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे लोकमुद्रा <nodal> मीरा हॉस्पिटल स्वारगेट इथे ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे कारण की ही जी आहे ही ब्रांच आमची जी आहे ते शंभर बेडेड हॉस्पिटल असणार आहे विथ ऑल द मल्टी स्पेशालिटीज अँड ऑल द हाय एन्ड टेक्नॉलॉजीज वॉट वी लुक फॉर हे टर्शरी हेल्थ केअर सेंटर सेंटर सारखं आपलं असणार आहे जिथे काही काराने आपलं ट्रान्सप्लांट वगैरे पण चालू होईल तर आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना हेल्थ जे आहे अफोर्डेबल असावं विथ द ऑल क्वालिटी क्वालिटी हॉस्पिटल आहे ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या मल्टी स्पेशालिटी सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे आ, आपले जे सोशल सेक्शन्स आहेत गरीब तबका आणि मोठा तबका त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे तर आज आपण याच्या उद्घाटनाला एकत्र झालेलो आहोत माझी सग सक...